नंदुरबार ब्रेकिंग. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा धडगाव घाटात मालवाहक वाहनाला भीषण आग. अचानकपणे लागलेल्या आगीत मालवाहक वाहन जळून खाक. धावलघाट परिसरात उंच कडेवर आल्यानंतर अचानक लागली आग. शेतकऱ्यांचे बैल भरून शहाद्याहून धडगावच्या दिशेने जात होती मालवाहक गाडी. वाहनाला आग लागली असल्याचं लक्षात येत वाहन चालकाने वेळीच वाहनात असलेल्या बैलांना उतरवलं खाली. शहादा ते धडगावला जोडणाऱ्या घाटात मध्य रस्त्यावर वाहनाला लागलेल्या आगीमुळे दोन्ही मार्गांची वाहतूक ही विस्कळीत झाली असून मार्गाच्या दोन्ही बाजूला वाहनांची रांगच रांग लागलेली पाहायला मिळत आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.